महाराष्ट्राचा महाअर्थसंकल्प 2025. दिनांक 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 11व्यांदा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातील काही महत्त्वाचे मुद्दे. शासनाने पायाभूत सुविधांवर केलेल्या गुंतवणुकीमुळे राज्यात देशी आणि परदेशी गुंतवणुकीत वाढ. येत्या काळात 15 लाख 654 कोटी रुपयांची गुंतवणूक तर 16 लाख रोजगारांची निर्मिती. यासाठी 100 दिवसांचा सात कलमी कृती आराखडा तयार. प्रशासनात पारदर्शी कारभार वाढवण्याचा भर. जानेवारीत दावोसमध्ये पार पडलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्र सरकारने केले 63 कंपन्यांसोबत सामंजस्य करार. भारताच्या एकूण निर्यातीत महाराष्ट्राचा 15.4% वाटा आहे. मुंबई महानगर हे ग्रोथ हब म्हणजेच आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणून विकसित करण्याचा निर्णय. नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार. याद्वारे हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्याचा प्रयत्न. औद्योगिक धोरण 2025 लवकरच जाहीर करणार. त्यानुसार 20 लाख कोटी गुंतवणूक आणि 50 लाख रोजगार निर्मितीचे लक्ष्य. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत 10,000 महिलांना कौशल्य व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे प्रशिक्षण. नवी मुंबई येथे 250 एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार. 10,000 एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधांचा विकास करणार. यातून 5 लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती. एक तालुका एक बाजार समिती योजनेची घोषणा. एकही बाजार समिती अस्तित्वातच नसणाऱ्या तालुक्यांमध्ये किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करणार.